संयुक्त अरब अमिरातीमधील अबुधाबी विमानतळावरचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये इस्वातिनीचे राजा मस्वाती तिसरा यांचा मोठ्या ताफ्यासह एका खाजगी जेटमधून उतरतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. राजाचा रुबाब आणि त्याच्यासोबत असलेल्या व्यक्तींची प्रचंड संख्या पाहून लोक थक्क झाले आहेत. विशेष म्हणजे विमानतळावरील काही कर्मचारी त्यांना वाकून नमस्कार करत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये राजा मस्वाती तिसरे हे आपल्या पत्नी, मुले आणि अंदाजे 100 नोकराच्या प्रचंड ताफ्यासह अबुधाबीत दाखल झाले आहे. या शाही ताफ्यामुळे विमानतळावरील सर्व सुरक्षा व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. शाही कर्मचाऱ्यांची संख्या आणि त्यांचे सामान व्यवस्थापित करताना मोठी अडचण निर्माण होते आहे. हा प्रचंड गर्दीमुळे अखेर प्रशासनाला विमानतळाचे तीन टर्मिनल बंद करावे लागले आणि तात्पुरते लॉकडाऊन करावे लागले. राजा मस्वाती तिसरा हे त्यांच्या अलिशान जीवनशैलीसाठी जगभर ओळखले जातात. व्हायरल झालेल्या फन फॅक्टर्स नावाच्या इंस्टाग्राम हँडलवरील व्हिडिओमध्ये त्यांच्या पारंपरिक पोशाखात राजा दिसत आहेत, तर त्यांच्या पत्नी चमकदार रंगीबेरंगी आफ्रिकन पोशाखात दिसत आहेत. त्यांचा 100 सदस्यांचा दल शाही सामान आणि रसद व्यवस्थापित करताना व्यस्त होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर मीम्सचा पूर आला आहे. अनेकांनी राजांच्या कुटुंबाची तुलना एका संपूर्ण गावाशी केली आहे. जगातील सर्वात श्रीमंत सम्राटांपैकी एक राजा मस्वाती इस्वातीनवर 1986पासून राज्य करत आहेत. हे जगातील सर्वात श्रीमंत सम्राटांपैकी एक मानले जातात. त्यांची अंदाजे एकूण संपत्ती 1 अब्ज डॉलर्सपेक्षाही जास्त आहे. एका अहवालानुसार राजा मस्वाती तिसरा यांच्या 15 पत्नी आणि 35पेक्षा जास्त मुले आहेत. विशेष म्हणजे त्यांचे वडील स्वाझीलँडचे माजी यांच्या 70पेक्षा जास्त बायका आणि 210पेक्षा जास्त मुले होती असे म्हटले जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावर मीम्सचा पाऊस पडतोय. आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर करायचा मित्रांनो. धन्यवाद.